राजकीय रंगमंचावर सध्या नाट्यमय घडामोडी झपाट्याने उलगडतायत. एकनाथ शिंदे यांच्या हालचाली आता नव्या टप्प्यावर येऊन पोहोचल्यात आणि या नव्या टप्प्यात थेट निशाणा आहे आदित्य ठाकरे यांच्यावर. पण प्रश्न असा की केवळ ही राजकीय कुरघोडी आहे की एखादा डेंजरस प्लॅन? एका पाठोपाठ एक शिंदे गटाकडून शिवसेनेच्या ठाकरे गटावर टीका करण्यात येते. मात्र आता हे टीकात्मक पातळीवर न राहता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाकरे गटाला कमजोर करण्याची रणनीती राबवली जाते, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. एकनाथ शिंदेच्या राजकारणातील पुढचं पाऊल आता फक्त उद्धव ठाकरे नव्हे तर थेट आदित्य ठाकरे यांच्यावर केंद्रित होताना दिसतंय. नेमका विषय काय, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मुंबई महापालिकेची निवडणूक हे केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची लढत नसून ती महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रतिष्ठेची लढाई ठरते. विशेष करून जेव्हा हा गड उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या अखत्यारीत आहे तेव्हा ही निवडणूक आणखीनच महत्त्वाची ठरते, कारण शिंदेंना पण मुंबईत स्वतःचं प्रस्थ टिकवायचंय. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून शिवसेनेने मुंबई मनपावर आपली पकड कायम राखली आहे. विकास कामं, मराठी अस्मिता आणि स्थायी समित्यातील प्रभाव हे सगळं मुंबईतील शिवसेनेच्या वर्चस्वाचं चित्र रंगवतंय. मात्र शिंदे गटाच्या बंडानंतर आता हा गड ढासळण्याच्या छायेत आहे, कारण एकनाथ शिंदे गट ठाकरे कुटुंबाच्या युवा चेहऱ्यांवर थेट हल्ला करण्याच्या तयारीत आहे. युवा सेनेतील काही जुने चेहरे, विशेष करून नाराज गटातील कार्यकर्ते शिंदे गटात सामील होण्याची शक्यता आहे. प्रसिद्धी मोहिमा, संघटनात्मक फेरबदल आणि मायक्रो लेव्हल रणनीती यांद्वारे शिंदे गट उद्धव ठाकरेंचा गड खेचण्याच्या तयारीत असल्याचं सध्या बोललं जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रिंगणात युवा सेनेला उतरवण्याची तयारी शिंदेंनी सुरू केली आहे. मुंबई महापालिकेतील ही निवडणूक केवळ सत्तेसाठी नव्हे तर ठाकरे विरुद्ध शिंदे या दोन शिवसेनांचं जनतेसमोरील निर्णायक सामोरं येणं ठरणार आहे. भाजपसाठी हे ऑपरेशन मुंबई, शिंदे गटासाठी स्वतःचं स्थान प्रस्थापित करण्याची संधी, तर ठाकरे गटासाठी ही अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. मुंबई महानगरपालिका ही केवळ भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका नाहीये, तर ती महाराष्ट्राच्या राजकारणाचा नाडीबिंदू आहे. या महापालिकेवर सत्ता स्थापना म्हणजे केवळ विकासाच्या निधीवर हक्क नव्हे तर राजकीय वर्चस्व आणि लोकप्रियतेचा शिक्का देखील आहे. त्यामुळेच हा निवडणुकीचा दृष्टिकोन हा स्थानीय नसून पूर्णपणे राजकीय आहे. मुंबई महापालिकेचा वार्षिक अर्थसंकल्प सुमारे बावन्न हजार कोटींच्या आसपास असतो. हा काही छोट्या राज्यांच्या एकत्रित बजेटपेक्षाही मोठा आहे. रस्ते, आरोग्य, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन, शिक्षण या सर्वच विभागात पालिकेची मोठी गुंतवणूक असते. त्यामुळेच सत्ताधारी पक्षासाठी मुंबई महानगरपालिका म्हणजे शाश्वत राजकीय आणि आर्थिक पाठबळ आहे असं बोललं जातं. इथं राजकीय वर्चस्व मिळवणं कोणत्याही पक्षासाठी प्रतिष्ठेचाच विषय ठरतो. त्या दृष्टीनं उद्धव ठाकरे गट हा परंपरागत गड वाचवण्याचा प्रयत्न करताय. मराठी मतदार व हिंदुत्वाची नवी प्रतिमा सादर करण्याचा प्रयत्नात आहेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेना ठाकरे गटाचा प्रभाव कमी करून स्वतःचं नेतृत्व खरी शिवसेना म्हणून सिद्ध करण्याची मोहीम राबवतंय. तर भाजप शिवसेना बंडखोरीचा फायदा घेत मुंबई महापालिकेत आपली स्वतंत्र सत्ता निर्माण करण्याच्या तयारीत आहे. आणि या सर्वांमध्ये एक निर्णायक वळण म्हणजे युवा सेनेची भूमिका. उद्धव ठाकरे यांचा मुलगा आदित्य ठाकरे हा युवा सेनेचा चेहरा आणि मुंबईत युवा सेनेचा चांगला जनसंपर्क व कार्यकर्त्यांचा आधार आहे. मात्र शिंदे गट युवा सेनेतील नाराज किंवा निष्क्रिय पदाधिकाऱ्यांना आपल्या गटात घेण्याचा प्रयत्न करतोय. नव्या पिढीच्या नेतृत्वावर थेट आघात हे शिंदे गटाचं धोरण असल्याचं अनेक राजकीय निरीक्षकांचं म्हणणं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मोठा विजय मिळवला, तर विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जेमतेम वीस जागा मिळाल्या, पण त्यातील निम्म्यापेक्षा जास्त आमदार मुंबईतूनच निवडून आलेत. यावरून स्पष्ट होतं की मुंबईतील ठाकरे गटाचं बळ आजही कायम आहे. त्याच्या तुलनेत शिंदे गटाचं मुंबईतलं नेटवर्क मर्यादितच आहे. त्यामुळेच येणाऱ्या महापालिका निवडणुकीत शिंदे गटासाठी ही लढत प्रतिष्ठेची ठरणार आहे. मुंबईत पाय रोवण्यासाठी आणि खरी शिवसेना असल्याचा दावा पुन्हा अधोरेखित करण्यासाठी शिंदे गटाला जोर लावावाच लागणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून राज ठाकरे यांच्या मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे दोन्ही गट जवळ येण्याच्या चर्चा सुरू होत्या. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या अलीकडच्या भेटीमुळे त्या चर्चा काहीशा थांबल्यात. परंतु शिवसेनेच्या वर्धापन दिनानंतर पुन्हा एकदा मनसे ठाकरे युतीची शक्यता चर्चेत आली आहे. जर हे दोन गट एकत्र आले तर मुंबईतील मराठी मतदारांवर मजबूत प्रभाव पडण्याची शक्यता आहे आणि त्याला रोखण्यासाठी शिंदे गटाची रणनीती अधिक आक्रमक झाली आहे. शिंदे गटाकडून बळकट मोहीम देखील राबवली जाते. त्या अंतर्गत गेल्या काही दिवसात उद्धव ठाकरे गटातील चाळीस माजी नगरसेवकांना शिंदे गटात सामील करून घेण्यात आलंय. त्यामुळे शिंदे गटाची संघटनात्मक ताकद मुंबईत झपाट्याने वाढली आहे. त्यांच्या प्रचारात सध्या रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि पायाभूत सुविधांमध्ये केलेल्या कामांचा उल्लेख करून काम करणारे सरकार ही प्रतिमा उभारली जाते. शिवाय माझं घर माझं मत या संपर्क मोहिमेद्वारे झोपडपट्ट्यात, वसाहतीमध्ये आणि रहिवासी गटांमध्ये थेट संवाद साधण्यावर भर दिला जातोय. आणि त्यासोबतच सध्याचा मास्टर प्लॅन म्हणजे युवा सेनेची एंट्री. शिंदे गट सध्या भाजपसोबत असल्याने प्रचार यंत्रणा, कार्यकर्ते, निधी आणि डिजिटल साधनं अधिक प्रभावीपणे वापरण्याच्या स्थितीत आहेत. त्यामुळं मैदानात उतरताना त्यांचं तांत्रिक आणि आर्थिक बळ ठाकरेंपेक्षा सरस ठरू शकतं हे नक्की. जर मनसे आणि ठाकरे गट एकत्र आले तर महायुतीसमोरील आव्हान मोठं होईल, परंतु जर महाविकास आघाडीतील समन्वय गडबडला तर मतविभाजन होण्याची शक्यता अधिक आणि त्याचा फायदा शिंदे भाजप युतीला मिळू शकतो हे नक्की. या पार्श्वभूमीवर मुंबई मनपाची निवडणूक ही केवळ सत्ता मिळवण्याची नव्हे तर प्रत्येक पक्षाच्या भविष्याला आकार देणारी ठरणार आहे. शिवाय राजकीय गोटात डावपेचांची भट्टी चांगलीच तापली आहे आणि कोणाच्या गोटात कोण सामील होईल, कोणाचं समर्थन कुठं सरकणार हे अजूनही अनिश्चित असतानाही मुंबई महापालिका हे रणांगण निर्णायक ठरणार आहे हे नक्की. बाकी या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? शिंदे गटासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न, ठाकरे गटासाठी अस्तित्वाची लढाई आणि मनसेसाठी पुनरागमनाची संधी, यामध्ये कोण यशस्वी होईल? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.